ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर सिद्धनाथा नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, काशीलिंगा नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, काशीलिंगा नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मुळे महाराज नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मरगू आई नमः शिवाय.
हरवाई नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मरगू आई नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढे माऊली नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढे माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
राम.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं, राजा घोड्याच्या नावानं, बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या नावानं, बोला बोला, बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा. खरोखर या परमेश्वराचा ह्या कलियुगामध्ये जो जन्म झाला आणि धनगर कुळामध्ये परमेश्वरानं जन्म घेतला, तरी साधू.